आणखीन एक महत्त्वाची बातमी, धनंजय देशमुख आज मस्साजोगमध्ये टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहेत. वाल्मिक कराडवरती मोक्का लावा, तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करा या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. धनंजय देशमुख कुटुंबासह टॉवरवरती चढणार आहेत आणि आंदोलन करणार आहेत. त्यांच्यासह मस्साजोगचे ग्रामस्थ देखील टॉवरवरती चढून हे आंदोलन करणार आहेत. आक्रमक पवित्रा हा धनंजय देशमुख यांनी घेतलेला आता पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून शांततेनं आपल्या मागण्या त्यांनी लावून धरलेल्या होत्या आणि आता मात्र ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडनं देशमुख कुटुंबियांशी दोन तास चर्चा करण्यात आली. त्यावेळेला त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला.
खंडणी आणि खून प्रकरणातला कनेक्शन जे आहे त्याचा सीआयडीने दावा केलेला होता.
हो.
तुम्ही सुनावणी दरम्यान ते बघितलेलं आहे सगळ्यांनी. मग विशिष्ट आरोपी त्याच्यातनं बाहेर काढला जातोय, त्याला न- खुनाच्या आरोपात येत नाही, मोका लागत नाही, तर मग न्याय कशासाठी मागायचा? माझी भूमिका स्पष्ट करतोय. टेलिफोनचं टॉवर आहे, त्या टॉवर जाऊन टॉवरवर जाऊन आंदोलन करणार आहे. माझ्या मागण्या जो- जोपर्यंत मान्य होत नाहीत, माझ्या मागण्या मान्यच करावं लागतील. आरोपीला सगळ्या खंडणी ते खुनापर्यंत अं, अं, खुनापर्यंत सगळ्यांना तीनशे दोन आणि मोकामध्ये घेतलंच पाहिजे, नाहीतर मी वरून उडी मारून मी संपून घेईन. कारण का मला माझ्या माझी स्वतःची किंवा माझ्या सगळ्या लोकांची निर्घृण हत्या पुन्हा बघायची नाही. माझ्या भावाला त्रास जे झालाय त्याला परत त्रास नाही व्हावा म्हणून माझी भूमिका आहे.